आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. विषय: मन. सोनेरी मजकूर. इयोब. माणसाला शहाणपण कुठे मिळेल? समजूतदारपणा शोधण्यासाठी आपल्याला कुठे जावे लागेल? आणि देव लोकांना म्हणाला, परमेश्वराची भीती बाळगा व त्याला मान द्या, तेच शहाणपण आहे. वाईट गोष्टी करू नका, तोच समजूतदारपणा आहे. उत्तरदायी वाचन. नीतिसूत्रे. परमेश्वरावर संपूर्ण विश्वास ठेव. तुझ्या स्वतःच्या ज्ञानावर अवलंबून राहू नकोस. तू जी प्रत्येक गोष्ट करशील ती करताना देवाचा विचार कर. म्हणजे तो तुला मदत करील. तुझ्या स्वतःच्या शहाणपणावर अवलंबून राहू नकोस. पण परमेश्वराला मान दे आणि वाईट गोष्टींपासून दूर राहा. तू जर हे केलेस तर ते तुझ्या शरीराला औषधाप्रमाणे बरे करील किंवा पेयाप्रमाणे तुझ्या हाडांना ताजेतवाने करील. मुला, परमेश्वर तुला कधी कधी तू चूक करीत आहेस हे दाखवून देईल. पण या शिक्षेमुळे तू रागावू नकोस. त्यापासून शिकायचा प्रयत्न कर. का? कारण परमेश्वर ज्यांच्यावर प्रेम करतो त्यांनाच सुधारतो. होय, मुलावर प्रेम करणाऱ्या व त्याला शिक्षा करणाऱ्या बापासारखा देव आहे. धडा उपदेश. बायबलपासून. अनुवाद. हे इस्राएल लोकहो, ऐका. परमेश्वर हाच आपला देव आहे. परमेश्वर एकच आहे. आणि आपला देव परमेश्वर ह्यावर संपूर्ण अंतःकरणाने, संपूर्ण मनाने व संपूर्ण शक्तीने प्रेम करा. याकोब. पण देव आम्हांवर त्याहूनही मोठी कृपा करतो. त्यासाठीच पवित्र शास्त्र म्हणते, देव गर्विष्ठाचा विरोध करतो, पण नम्रजनांवर तो दया करतो. म्हणून स्वतःला देवाच्या स्वाधीन करा. सैतानाला विरोध करा, आणि तो तुमच्यापासून पळून जाईल. देवाजवळ या, आणि तो तुमच्याजवळ येईल. पाप्यांनो, तुमचे हात स्वच्छ करा आणि तुमची अंतःकरणे शुद्ध करा, जे तुम्ही द्विबुद्धीचे आहात. तुम्ही प्रभूसमोर नम्र व्हा म्हणजे तो तुम्हाला उच्च स्थान देईल.
दानियेल. मी नबुखद्नेस्सर माझ्या राजवाड्यात सुखात होतो. मी यशस्वी जीवन जगत होतो. मला पडलेल्या स्वप्नाने मी भयभीत झालो. मांत्रिक व खासदी यांना मी माझ्या स्वप्नाबद्दल सांगितले पण ते त्याचा अर्थ सांगू शकले नाहीत. अखेर, दानियेलने येऊन मला स्वप्नाबद्दल सांगितले. मग दानियेलने उत्तर दिले आणि म्हटले, तू स्वप्नात एक वृक्ष पाहिलास. राजा, तूच तो वृक्ष आहेस. तू महान व सामर्थ्यशाली झाला आहेस. आकाशाला भिडणाऱ्या उंच वृक्षाप्रमाणे तू आहेस आणि तुझी सत्ता पृथ्वीच्या टोकापर्यंत पसरली आहे. राजा, तू पवित्र देवदूताला स्वर्गातून खाली येताना पाहिलेस. तो देवदूत म्हणाला, वृक्ष तोडून टाका. हे राजा, याचा अर्थ परात्पर देवाने या गोष्टी तुझ्या आयुष्यात घडवून आणण्याची आज्ञा दिली आहे. नबुखद्नेस्सर राजा, तुला सक्तीने लोकांपासून दूर जावे लागेल. तू वन्य पशूंमध्ये राहशील, गुरांप्रमाणे तुला गवत खावे लागले. तू दवात भिजशील, सात पावसाव्यानंतर तू धडा शिकशील. परात्पर देवाचेच माणसांच्या राज्यावर प्रभुत्व असते हे तुला कळेल. देव त्याला पाहिजे त्यांच्याच हातात राज्ये सोपवितो. वृक्षाचा बुंधा व मुळे जमिनीत राहू देण्याची देवाची आज्ञा आहे. याचा अर्थ तुला तुझे राज्य परत मिळेल. पण त्याआधी तुला राज्यावर परात्पर देवाचे प्रभुत्व आहे हे कळायला हवे. तेव्हा राजा, माझे ऐक, पाप करण्याचे सोडून दे. योग्य त्याच गोष्टी कर. वाईट कृत्ये करू नकोस, गरिबांवर दया कर. मग कदाचित तुला यशच मिळेल. स्वप्न पडलेल्याला बारा महिने झाले. राजा नबुखद्नेस्सर एकदा त्याच्या बाबेलच्या राजवाड्याच्या छतावरून चालत असताना राजा म्हणाला, पहा, बाबेलकडे पहा, हे प्रचंड शहर मी वसविले. हा माझा राजवाडा आहे. माझ्या सामर्थ्याच्या जोरावर मी हा राजवाडा बांधला. माझे मोठेपण दाखविण्यासाठीच मी तो बांधला. त्याचे शब्द त्याच्या तोंडातच होते की स्वर्गातून आवाज आला, राजा नबुखद्नेस्सर, पुढे तुझे काय होणार आहे ते पहा. राजा म्हणून तुला असलेली सत्ता तुझ्यापासून हिरावून घेतली जाईल. या गोष्टी ताबडतोब घडल्या. नबुखद्नेस्सरला सक्तीने लोकांपासून दूर जावे लागले. त्याला गुरांप्रमाणे गवत खावे लागले. तो दवात भिजला. त्याचे केस गरुडाच्या पिसांप्रमाणे लांब वाढले व नखे पक्ष्याच्या नखांप्रमाणे वाढली. या काळाच्या अखेरीला मी नबुखद्नेस्सरने स्वर्गाकडे पाहिले आणि माझे मन तावव्यावर आले. मग मी परात्पर देवाचे स्तवन केले. त्या चिरंतनाचा मी मान ठेवला, त्याचे उपकार मानले. देवाचे प्रभुत्व अंखड आहे. त्याचे राज्य पिढ्यानपिढ्या राहणारे आहे.
पृथ्वीवरचा मनुष्यप्राणी खरंच महत्त्वाचा नाही. स्वर्गीय सामर्थ्यांत व पृथ्वीवरच्या माणसांत देवाच्याच इच्छेने सर्व काही घडते. त्याच्या सामर्थ्यशाली हाताला कोणी अडवू शकत नाही. त्याच्या कृत्यांबद्दल कोणी त्याला प्रश्न विचारू शकत नाही. अशारीतीने त्यावेळी देवाने माझे मन तावव्यावर आणले. राजा म्हणून माझा सन्मान व सत्ता मला त्याने परत दिली. माझे सल्लागार व राजवंशातील लोक पुन्हा मला विचारू लागले. मी पुन्हा राजा झालो. आणि पूर्वीपेक्षा मी महान व अधिक सामर्थ्यशाली झालो. आता मी नबुखद्नेस्सर, स्वर्गाच्या राजाची स्तुतिस्तोत्रे गातो, त्याचा गौरव करतो, त्याचे उपकार मानतो. योहान. कारण जगात जे सर्व काही आहे, ते म्हणजे पापी देहाला संतोषविणारी लैंगिक वासना, डोळ्यांची वासना व संसाराविषयीची फुशारकी हे पित्यापासून नाहीत, तर जगापासून आहेत. जग व जगातील वासना नाहीशा होत आहेत, पण जो देवाच्या इच्छेप्रमाणे करतो तो अनंतकाळपर्यंत जगेल. इफिसकरांस. म्हणून मी हे म्हणतो व प्रभूच्या नावात सावध करतो, ज्याप्रमाणे विदेशी त्यांच्या मनाच्या व्यर्थतेप्रमाणे चालतात तसे चालू नका. त्यांची अंतःकरणे अंधकारमय अशा स्थितीत आहेत आणि देवापासून जे जीवन येते त्यापासून ते वेगळे झाले आहेत. कारण ते अजाण आहेत, आणि त्यांची अंतःकरणे कठीण झाली आहेत. तुमच्या पूर्वीच्या जीवनाविषयी. तुम्हाला तुमच्या जुन्या मनुष्यापासून सुटका करून घेण्यास शिकविले होते, जो मनुष्य फसवणुकीच्या इच्छेने अशुद्ध झाला आहे. यासाठी तुम्ही अंतःकरणामध्ये व आत्म्यात नवे केले जावे आणि. तीमथ्याला. कारण देवाने आम्हाला भित्रेपणाचा आत्मा दिला नाही, तर तो सावधानतेचा व सामर्थ्याची स्फूर्ती देणारा आत्मा दिला आहे. रोमकरांस. आणि यापुढे या जगाच्या आदर्शाप्रमाणे आचरण करू नका, त्याऐवजी तुमच्या मनाच्या नवीनपणामुळे तुमचा बदल होऊ द्या. यासाठी की देवाची पूर्ण आणि त्याला आनंद देणारी उत्तम इच्छा काय आहे हे तुम्हाला कळावे व तिचा तुम्ही स्वीकार करावा. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. सर्व काही असीम मन आणि त्याचे अनंत प्रकटीकरण आहे, कारण ईश्वर सर्वस्व आहे.
ख्रिश्चन शास्त्रात पहिले कर्तव्य म्हणजे देवाचे पालन करणे, एक मन असणे आणि दुसऱ्यावर स्वतःसारखे प्रेम करणे. आपल्याकडून आज्ञाधारकतेची मागणी करणारा कोण आहे? जो शास्त्राच्या भाषेत सांगायचे तर, स्वर्गातील सैन्यात आणि पृथ्वीवरील रहिवाशांमध्ये त्याच्या इच्छेनुसार काम करतो. आणि कोणीही त्याचा हात रोखू शकत नाही किंवा त्याला म्हणू शकत नाही, तू काय करतोस? दैवी मन माणसाच्या संपूर्ण आज्ञाधारकतेची, प्रेमाची आणि शक्तीची योग्य मागणी करते. कोणत्याही कमी निष्ठेसाठी कोणतेही आरक्षण नाही. सत्याचे पालन केल्याने माणसाला शक्ती आणि सामर्थ्य मिळते. चुकीच्या अधीनतेमुळे शक्ती कमी होते. जो कोणी मनुष्यांसमोर मला नाकारील त्याला मी सुद्धा माझ्या स्वर्गातील पित्यासमोर नाकारीन. ख्रिश्चन शास्त्रात, सत्याचा नकार घातक आहे. तर सत्याची आणि त्याने आपल्यासाठी काय केले आहे याची न्याय्य पावती ही एक प्रभावी मदत आहे. जर अभिमान, अंधश्रद्धा किंवा कोणतीही चूक मिळालेल्या फायद्यांची प्रामाणिक ओळख रोखत असेल, तर ते आजारी व्यक्तीच्या पुनर्प्राप्ती आणि विद्यार्थ्याच्या यशात अडथळा ठरेल. मर्त्य मन हे मानवी हेतूंचे स्वीकारलेले केंद्र आहे. ते भौतिक संकल्पना तयार करते आणि शरीराच्या प्रत्येक विसंगत कृतीला जन्म देते. जर कृती दैवी मनातून पुढे येत असेल तर ती सुसंवादी असते. जर ती चुकीच्या मर्त्य मनातून आली तर ती विसंगत असते आणि पाप, आजार, मृत्यूमध्ये संपते. ते दोन विरुद्ध स्रोत कधीही झऱ्यात किंवा प्रवाहात मिसळत नाहीत. परिपूर्ण मन परिपूर्णता पाठवते, कारण देव मन आहे. अपूर्ण मर्त्य मन स्वतःचे साम्य दाखवते, ज्याबद्दल ज्ञानी माणसाने म्हटले होते, सर्व काही व्यर्थ आहे. वेडेपणाचा उपचार विशेषतः मनोरंजक आहे. कितीही हट्टी असला तरी, बहुतेक आजारांपेक्षा तो सत्याच्या कल्याणकारी कृतीला अधिक सहजपणे प्रतिसाद देतो, जी चुकीचा प्रतिकार करते. वेडेपणा बरा करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या युक्तिवाद इतर आजारांप्रमाणेच आहेत. म्हणजे, पदार्थ, मेंदू, मनावर नियंत्रण ठेवू शकतो किंवा विचलित करू शकतो, त्रास देऊ शकतो किंवा त्रास देऊ शकतो हे अशक्य आहे. तसेच सत्य आणि प्रेम एक निरोगी स्थिती स्थापित करतील, नश्वर मन किंवा रुग्णाच्या विचारांना मार्गदर्शन करतील आणि नियंत्रित करतील आणि सर्व त्रुटी नष्ट करतील, मग ते डिमेन्शिया, द्वेष किंवा इतर कोणताही मतभेद असो.
दैवी प्रेम माणसाला सुधारते आणि नियंत्रित करते. मानव क्षमा करू शकतात, परंतु हे दैवी तत्वच पापी व्यक्तीला सुधारते. देव तो देत असलेल्या ज्ञानापासून वेगळा नाही. तो ज्या प्रतिभा देतो त्या आपण सुधारल्या पाहिजेत. वाईट रीतीने केलेल्या किंवा अपूर्ण ठेवलेल्या आपल्या कामाची क्षमा करण्यासाठी त्याला आवाहन करणे म्हणजे क्षमा मागण्याशिवाय आपल्याकडे दुसरे काहीही नाही आणि नंतर आपण तो गुन्हा पुन्हा करण्यास मोकळे राहू अशी व्यर्थ धारणा आहे. पापाचे परिणाम म्हणून दुःख देणे हे पाप नष्ट करण्याचे साधन आहे. भौतिक जीवन आणि पापावरील विश्वास नष्ट होईपर्यंत पापातील प्रत्येक कथित आनंद त्याच्या समतुल्य वेदनांपेक्षा जास्त देईल. अस्तित्वाचे सुसंवाद. स्वर्गापर्यंत पोहोचण्यासाठी, आपण अस्तित्वाचे दैवी तत्व समजून घेतले पाहिजे. प्रेम आपल्याला प्रलोभनातून सोडवण्यासाठी घाई करत नाही, कारण प्रेमाचा अर्थ असा आहे की आपण परीक्षा घेतली पाहिजे आणि शुद्ध केले पाहिजे. लक्षात ठेवा की मानवजातीला लवकरच किंवा नंतर, दुःखाने किंवा विज्ञानाने, ज्या चुकीवर मात करायची आहे त्याची खात्री पटली पाहिजे. इंद्रियांच्या चुका दूर करण्याचा प्रयत्न करताना, सर्व चूक शेवटी सत्याच्या अधीन होईपर्यंत, पूर्णपणे आणि न्याय्यपणे त्याची जास्तीत जास्त किंमत मोजावी लागते. पापाचे वेतन देण्याची दैवी पद्धत म्हणजे एखाद्याच्या अडचणी दूर करणे आणि इंद्रिय आणि आत्मा यांच्यात कसे विभाजन करायचे हे अनुभवातून शिकणे. दुष्ट माणूस हा त्याच्या सरळ शेजाऱ्याचा शासक नसतो. चुकीमध्ये यश म्हणजे सत्यात पराभव हे समजून घेतले पाहिजे. ख्रिश्चन सायन्सचा पवित्र शास्त्रीय अर्थ आहे, दुष्टाला त्याचा मार्ग सोडून द्यावा आणि अनीतिमानाला त्याचे विचार सोडून द्यावेत. आपली प्रगती निश्चित करण्यासाठी, आपण आपले प्रेम कुठे ठेवले आहे आणि आपण कोणाला देव म्हणून स्वीकारतो आणि त्याचे पालन करतो हे शिकले पाहिजे. जर दैवी प्रेम आपल्यासाठी जवळचे, प्रिय आणि अधिक वास्तविक होत असेल, तर पदार्थ आत्म्याच्या अधीन होत आहे. आपण ज्या वस्तूंचा पाठलाग करतो आणि आपण प्रकट करतो तो आत्मा आपला दृष्टिकोन प्रकट करतो आणि आपण काय जिंकत आहोत हे दर्शवितो.
आध्यात्मिक ज्ञान म्हणजे आध्यात्मिक चांगल्या गोष्टींचे भेदभाव. समज ही वास्तविक आणि असत्य यांच्यातील सीमारेषा आहे. आध्यात्मिक ज्ञान मन, जीवन, सत्य आणि प्रेम उलगडते आणि दैवी ज्ञानाचे प्रदर्शन करते, ज्यामुळे ख्रिश्चन विज्ञानात विश्वाचा आध्यात्मिक पुरावा मिळतो. ही समज बौद्धिक नाही, विद्वत्तापूर्ण प्राप्तींचे परिणाम नाही, ती प्रकाशात आणलेल्या सर्व गोष्टींची वास्तविकता आहे. समजूतदारपणा हा देवाचा एक गुण आहे, जो ख्रिश्चन विज्ञानाला गृहीतकांपासून वेगळे करतो आणि सत्याला अंतिम बनवतो. दैवी विज्ञान खालील स्वयं-स्पष्ट प्रस्तावाद्वारे एक मन आहे या अमूर्त विधानाचे स्पष्टीकरण देते: जर देव, किंवा चांगले, वास्तविक असेल, तर वाईट, देवाचे वेगळेपण, अवास्तव आहे. आणि वाईट केवळ अवास्तवला वास्तव देऊनच खरे वाटू शकते. देवाच्या मुलांचे मन एकच असते. एकाच पित्यासह, अगदी देवासह, संपूर्ण मानव कुटुंब भाऊबंद असेल, आणि एका मनाने आणि त्या देवाने, किंवा चांगल्या मनाने, मानवाचे बंधुत्व प्रेम आणि सत्याने बनलेले असेल आणि त्यात तत्व आणि आध्यात्मिक शक्तीची एकता असेल जी दैवी विज्ञान बनवते. देव आणि मानवाचे संबंध, दैवी तत्व आणि कल्पना, विज्ञानात अविनाशी आहेत, आणि विज्ञानाला कोणताही बदल माहीत नाही किंवा सुसंवाद परत येत नाही, परंतु ते दैवी क्रम किंवा आध्यात्मिक कायदा धारण करते, ज्यामध्ये देव आणि त्याने निर्माण केलेले सर्व काही परिपूर्ण आणि शाश्वत आहे, जे त्याच्या शाश्वत इतिहासात अपरिवर्तित राहिले आहे. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम.
The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.